हॅलो फ्रेंड्स, आज मी नाश्त्यासाठी बनवत आहे बेसन पोळा. बेसन पोळा बनवण्यासाठी लागणारं साहित्य: बेसन, तिखट, ओवा, हिंग, मीठ, हळद, टोमॅटो, कोथिंबीर आणि कापलेला कांदा. परत एकदा. आत्ता आपण बेसन पोळ्याचं पीठ बनवून घेऊया. त्याच्यामध्ये मी हळद, ओवा, मीठ आणि ह्या वाटीमध्ये जे साहित्य होतं ते घातले. ते परत नंतर घालूया तिखट, कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो. बेसन पोळा हा भजीला उत्तम पर्याय आहे, कारण भजी आपण जास्त तेलात तळतो, त्यामुळं तब्येतीला थोडेसे ते हानिकारक असतात. ऑइल जास्त तब्येतीसाठी बरं नाही आहे. तर बेसन पोळा अगदी कमी तेलात होतो आणि बेसन भजीपेक्षाही सुंदर लागतो चवीला, त्यामुळं ट्राय करा. माझ्याकडं हा नेहमी बनतो. आता आपलं हे पीठ मिक्स करून झालेलं आहे, छान मिक्स झालेलं आहे. आता आपण याचा पोळे काढून घेऊया. पीठ थोडंसं पातळच असावं, जे पॅनवरती पसरलं जातं. आता आपला तवा गरम झालेला आहे, त्याच्यावरती आपण तेल घालूया. तेल जास्त नाही घालायचं आहे, पोळा पसरवण्या इतपतच घालायचा आहे. गॅस फार मोठा नका करू, मंद आचेवरच करा. आता आपण पोळा पसरवून घेऊया. हा पोळा तुम्ही असाच खाऊ शकता किंवा चपाती ब्रेड सोबतही छान लागतो. थोडासा पातळ पसरवून घ्या, जेवढा पसरेल तेवढा पसरवा.
आता आपण याला पलटून घेऊया. हे बघा, असा लाल कलर आलेला आहे. दोन्ही अंगाने आपण असंच शेकून घ्यायचं आहे. लालसर रंगावर शेकून घ्यायचं आहे. चवीला खूप छान लागतं. आणि सकाळी नाश्त्याला काय करावं हे सुचत नसेल तर पटकन बेसन पोळा बनवा, मस्त नाश्ता होऊन जातो. फ्रेंड्स, माझ्या चॅनलची सुरुवात आहे. तुमच्या प्रोत्साहनामुळेच मला पुढे जाण्याची संधी मिळणार आहे. तेव्हा लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. तसेच तुमच्या फ्रेंड्सना शेअरही करा. बघा, बेसन पोळा आता छान झालेला आहे. दोन्ही बाजूनी शेकवलेला आहे. खरपूस शेकून घ्यायचा. हा तयार झाला आपला बेसन पोळा.